नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest संचालक मानवत. आज आम्ही पाथरी तालुक्यातील पाथरगाव इथे आलो. या ऊसाच्या प्लॉटला जवळजवळ 3.5, 3.25 ते 3.5 महिने व्हायलेत. आपण श्री शामभाऊ घाणगे यांना संपूर्ण या प्लॉटचं व्यवस्थापन हे ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून केले आणि त्याचा रिझल्ट घेण्यासाठी आलो आहोत. तर मित्र, आपण त्यांच्याशी चर्चा करू. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव श्याम जनार्दन घांडगे, राहणार पाथरगाव बुद्रुक, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
तर आपण आपले ॲग्रोनेटच्या ज्या किटच्या माध्यमातून, ड्रिचिंगच्या माध्यमातून जे व्यवस्थापन चालू आहे त्याबद्दल आपलं मत काय आहे?
तर साहेबानं एक 2 महिन्या अगोदर मला एक ड्रिचिंग आणि फवारणी केल्या, त्या ऊसाला पूर्ण ट्रीटमेंट केली आहे. तर आपण पानाची साईज बघू शकता केवढी झाली आहे. पानाची साईज मोठी आहे आणि फुटवे जोमदार आहेत एकदम.
फुटव्याची संख्या?
फुटव्याची संख्या एकदम चांगली आहे.
आणि फुटवे तुम्हाला जेवढे काय जे तुम्हाला दिसायलेत फुटव्याची संख्या आहे हा, तर ते फुटवे सगळे सारखे आहेत का लहान मोठे?
फुटवे एकदम सारखे आहेत सगळे. आणि आता बघू शकता ऊस 3 महिन्यातच कांडी लागेल ऊसाला, म्हणजे या परिसरात असा प्लॉट बघायसारखा आहे.
आणि फुटवे कसे जोमदार आहेत का कसे?
फुटवे एकदम जोमदार आहेत.
आणि ज्या ग्रीनरी बद्दल काय म्हणता?
ग्रीनरी आपल्या समोर आहे, एकदम काळुंकी आहे ऊसाला.
अच्छा, तर शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
शेतकऱ्याला मी आवाहन करीन की ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून आपण ऊस व्यवस्थापन करावं. साहेब स्वतः शेतामध्ये व्हिजिट द्यायला येतात, त्यांच्यासोबत प्रतिनिधी असतात आणि पंचायत समिती सभापती आमचे थोरात साहेब एकदम चांगलं मार्गदर्शन करतात.
तर आतापर्यंत जे पारंपरिक पद्धतीने तुम्ही शेती करीत होता तर ॲग्रोनेस्टच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली जी किट बनवून त्याच्या माध्यमातून करत, फरक काय जाणवायला आपल्याला?
फरक खूप जास्त आहे. आधुनिक पद्धतीने शेती केल्यामुळं ऊसाची एकदम क्वालिटी एकदम ऊसाची बघायसारखी आहे आणि फुटवे पण एकदम चांगले आहेत.
तुम्ही समाधानी आहेत ना?
समाधानी आहे मी.
तर मित्र हो, हे होते श्री शामभाऊ गाणगे, तरुण तडफदार शेतकरी आहेत, आधुनिक पद्धतीने नेहमी शेती करीत असतात. तुम्ही आजपर्यंत त्यांनी अनेक लोकांचे प्रयोग करून बघितले, पण ॲग्रोनेटच्या माध्यमातून आज जी किट वापरली त्याचा रिझल्ट आपल्या समोर आहे आणि त्यांची प्रतिक्रिया पण ऐकली. Agronest गेली 5 वर्ष झालं महाराष्ट्रभर काम करते आणि हजारो शेतकऱ्यांना उत्पादन वाढवायला यशस्वी ठरले आहे. आपणही आपलं उत्पादन वाढवायचं असेल तर आमच्याशी संपर्क करावा. आमचा मोबाईल नंबर आहे 8379898986. या नंबरला संपर्क करून आपण आपलं उत्पादन वाढवण्यासाठी ॲग्रोनेस्टला बोलू शकता. धन्यवाद.